नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण गेला. तर या श्रावणामध्ये आपण विविध सण साजरे केलेले आहेत. तर ते सण आपण कोणते साजरे केलेत आणि किती आनंदात केले त्याचं आपण माहिती घेतो आहोत. तर ह्या श्रावणामध्ये पाऊस आणि ऊन याचा खेळ चालू असतो आणि अशा विविध सण चालू चालू होत असतात. श्रावणामध्ये आपण शंकराची पूजा करतो. दर सोमवारी शंकराला अभिषेक, दुधाचा पाण्याचा अभिषेक घालून त्याचं पूजन केलं जातं, त्याची आरती केली जाते शंकराची आणि उपवास केला जातो आणि संध्याकाळी तो उपवास देवाच्या पूजनानंतर तो सोडला जातो. तर श्रावणी सोमवार हा शंकरासाठी पूजला जातो. त्यानंतर नागपंचमी येते. नागपंचमी ही नागदेवता पूजली जाते. ती स्त्रिया ज्या आहेत, सवाष्णी स्त्रिया ज्या आहेत त्याला आपला भाऊ मानतात आणि या स्त्रिया नागपंचमीच्या वेळेस आपल्या माहेरी येतात आणि झोके घेऊन छान गाणी गोष्टी करत असतात मैत्रिणींबरोबर. त्याचबरोबर घरोघरी नागाची पूजा केली जाते. दूध, लाया, फुटाण्यांचा नैवेद्य दाखवला जातो. श्रावणामध्ये ह्या सर्व गोष्टी होत असतात. आनंद उत्साह असतो, सोबत ऊन आणि पावसाचा खेळ चालू असतो. त्याचबरोबर कानबाईचं आगमन होतं श्रावणामध्येच आणि ह्या कानबाईचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो. तो खानदेशामध्ये जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये कानबाई किंवा रोट बसवले जात असतात या श्रावणामध्येच. त्याचबरोबर श्रावणामध्ये दर मंगळवारी मंगळागौरीचं देखील पूजन केलं जातं. पार्वतीचं रूप म्हणून तिचं पूजलं जात असतं. शंकर पार्वतीचं पूजन केलं जात असतं. नवविवाहित ज्या स्त्रिया असतात त्या सुरुवातीचे 5 वर्ष शंकर पार्वतीची अशी पूजा करीत असतात. मंगळागौर जागर खेळत असतात, खेळ खेळत असतात. त्याचबरोबर श्रावणामध्ये दर शुक्रवारी ज्योतीची पूजा केली जात असते. आपले लहान बाळं जे आहेत त्यांना आरोग्य चांगले लाभावं, सुखसमृद्धी नांदावी यासाठी ज्योतीची पूजा तर शुक्रवारी केली जाते. त्याचबरोबर राखी पौर्णिमा हा देखील सण भावा बहिणीचा प्रेमाचं प्रतीक म्हणून देखील हा सण मोठ्या प्रमाणात आपण साजरा करीत असतो. त्याचबरोबर जे आहे नारळी पौर्णिमा, राखी पौर्णिमा हा सण साजरा होतो. त्याचबरोबर येतो गोकुळाष्टमी. श्रीकृष्णाचा आवडता हा सण आहे. श्रीकृष्ण सर्वांचाच आवडता आहे आणि त्याच्या संदर्भातील हा सण असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमी श्रीकृष्णाचा जन्मदिवस असतो आणि या दिवशी देखील श्रीकृष्णाला लहानसं रूप, त्याचं बाळरूप पाळण्यात त्याला सजवलं जात असतं.
श्रीकृष्णाचा पाळणा सजवून त्याला त्याचा आरती, भजन, पूजन, कीर्तन त्या दिवशी होत असतं. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी जो आहे तो गोपाळकाला होतो. श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांबरोबर गुराखी राखायला जात असतो, गुरे राखायला जात असतो आणि अशा वेळेस गुरे राखताना जेव्हा त्यांना भूक लागते तेव्हा सोबत आणलेली शिदोरी सर्व सवंगडी हे एकत्र बसून खात असतात. तोच असतो गोपाळकाला. आणि हाच गोपाळकाला आपण ज्वारीच्या लाया, त्यामध्ये दही, ताक, लोणचं, दाणे असं सगळं घालून तो गोपाळकाला नैवेद्य दाखवून श्रीकृष्णाला आपण तो खात असतो. आणि हा गोपाळकाला देखील मोठ्या प्रमाणात दहीहंडी साजरी होत असते. श्रीकृष्णाला हा दही, दूध, लोणी खूप आवडत असतं. त्यानंतर श्रावणामध्ये पिठोरी अमावस्येला बैलपोळा हा सण येतो. शेतकऱ्यांचा जीवाभावाचा हा जो मित्र आहे बैल, त्याचं पूजन या दिवशी केलं जातं. वर्षभर तो अतिशय कष्ट करून शेती फुलवत असतो, राबत असतो. त्याला या दिवशी स्वच्छ धुवून त्याला सजवलं जातं आणि त्याला मिरवलं जातं. त्याला मारुतीच्या मंदिरात घेऊन जातात. काही ठिकाणी बैलांच्या शर्यती होतात. जो बैलजोडी जी जिंकते त्याला बक्षीस दिलं जातं, काही रोख रक्कम वगैरे दिली जाते. शहरापेक्षा ग्रामीण भागात देखील हे सण खूप मोठ्या प्रमाणात आनंदाने, उत्साहाने साजरे होत असतात. अशा विविध सणांनी भरलेला हा श्रावण आपण साजरा केलेला आहे आणि गणपतीच्या आगमनाची आपण तयारी करीत आहोत. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.